हे आहे ABN media network. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. नमस्कार, मी आपल्यासोबत आहे rajendra patil raut आणि आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. चला तर मग बघूया आज दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या ठळक आणि ताज्या घडामोडी. कळवाडी नाशिक जिल्ह्यातल्या malegaon तालुक्यातील malegaon Chalisgaon रस्त्यावरील हे गाव. या गावातील ग्रामपंचायतीच्या आर्थिक भ्रष्टाचारावरून या गावात आता वेगळीच कलाटणी मिळण्याच्या मार्गावर येऊन ठेपला आहे. या गावातील नागरिक आता ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचारामुळे एकटवले असून वेगवेगळ्या तऱ्हेने त्यांच्या प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. कळवाडी गावच्या माजी सरपंच पुष्पाबाई मरसाळे यांनी आज प्रत्यक्ष युवा मराठा कार्यालयात येऊन आपले म्हणणे युवा मराठा समोर मांडले. तर गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत विषयक व तेथील सुरू असलेल्या विकासाच्या नावाखालील कामांबाबत आपला संताप व्यक्त करताना युवा मराठा न्यूजला माहिती दिली. त्याचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी पुष्पाबाई राजेंद्र मरसाळे बोलते. मी जातीची मातंग समाजाचे असून सरपंच झाले. तर मी एक वर्ष काच कारोबार व्यवस्थित चालवला. त्याच्यानंतर मेंदाळे भाऊसाहेब मला सांगायला लागले की मॅडम, हे असं चालून चालायचं नाही आपलं, असे आपल्याला काम करावं लागणार आहे की. तर मग मला ते खोटे नाट्या चेकवर सह्या करायला लावायचं. पहिल्यांदा म्हणे आपल्याला गावात मुरुम टाकायचा आहे. मी म्हटले ठीक आहे, गावात गडर होती म्हणून मुरुम टाकायचा. मग मुरुमवाल्याला बोलवलं, त्यांना सांगितलं काय टारली घेणार, ते सांगितले की 600 500. मी म्हटले नाही, 400 रुपये देईन, पंचायतचाच मुरुम टाकायचा आहे तुम्हाला आणि गावासाठीच करायचं आहे. त्यांनी मान्य केलं, 400 रुपये ट्रिपप्रमाणे ठरलं गेलं. त्याच्यानंतर मग चेकवर सह्या करायला लावल्या मला. तर मी म्हणायचे की 400 रुपये ठरलेले, तर मला म्हणे नाही नाही 700 रुपये. त्यांनी मला जबरदस्ती करून 700 रुपयेप्रमाणे सह्या करायला लावल्या चेकवर. आणि मी टिरपा मोजत होते तेव्हा कमी होत, त्यांनी मला 100 आणि
130.
130 ट्रिपा सांगितल्या. त्या ट्रिपा झालेल्या होत्या फक्त 75. त्याच्यानंतर त्यांचा माझा वाद झाला की असं खोटं मी करणार नाही बुवा. मग ते मला हाणून पाणून म्हणजे त्रास द्यायला लागले, हानपाणीची बात करायला लागले, अरे कारे भाषा वापरायला लागले. तुला काय आहे, आमच्या लाल लाल नोटा गेलेल्या आहे, तुला काय तुझ्या घरी 3-3 पगारी येत्या, तशा आमना थोड्या येतीस, आमना घर पगारी, आमच्या लाल लाल नोटा गेले. भाऊसाहेब बी मला धमकी द्यायला लागला, भाऊ ग्रामसेवक म्हणायला लागला नाही नाही मॅडम, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त सह्या करायच्या आहे.
मग पाणी येतच नाही ना, 8-10 रोज पाणी येत नाही, नुसतं घाण पाणी येत. मग तारा माणसाने कसं जावा पाणी भराले?
पाणी पिवासारखं रास का बुवा?
काय प्यावासारखंच पाणी राहत नाही, नेगार पाणी पिऊ वाटत नाही.
किती दिवसात पाणी येस?
20 दिवसात.
20 दिवसात.
हा,
मग तुम्ही घरपट्ट्या पाणीपट्ट्या कसं काय भरतास?
मग काय करावं मग आता?
माझं नाव काशीनाथ हिरामन महाजन, राहणार कळवाडी. कळवाडी या जवळपास 10 ते 12 हजार लोकसंख्येच्या गावाला पाणीपुरवठा जिथून होतो त्या पाझर तलावाच्या पायथ्याशी आपण इथे उपस्थित झालेलो आहोत. हे जे पाणी इथे साचलेलं आहे आणि ग्रामपंचायतीच्या ह्या ज्या मोटरी आहेत तिथं तुम्हाला दिसेल, तर ह्या मोटारी पाझरून येणाऱ्या या पाण्यात जे अडवलेलं पाणी आहे तिथं हे मोटारी ज्या आहेत पाणी पुरवठ्याच्या हे इथं बसवलेल्या आहेत आणि इथून पाईपलाईनच्या माध्यमातून गावाला पाणी पुरवठा हा होत असतो. तर परिसरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर संपूर्ण गुरंढोरं या पाण्यामध्ये बसलेले असतात आणि हे जे पाणी आहे पिण्यास असं अयोग्य हे पाणी आहे, तुम्ही इथं पाहू शकता. त्याच्यामध्ये शेवाळ वनस्पती सगळे आहे आणि दिवसभर जे गुरं आहे या पाण्यामध्ये इथं बसलेले असतात आणि अशा पद्धतीने.
माझं नाव प्रतिभा अजित पाटील आहे. मी कळवाडीची महिला बोलते आणि आमच्याकडे पाण्याचे सगळ्यात मोठे प्रॉब्लेम आहेत. 8 दिवस पाणी येत नाही, ते पण येतं तर पिण्यासारखं नाही आहे. आणि जे सार्वजनिक शौचालय बनलेले ते पण वापरण्यासारखे नाही आणि आमच्या घरापर्यंत तर ती योजना आलेलीच नाही आहे. जे आजूबाजूच्या लोकांचे बनलेले त्यांनी काही वापरात घेतलं नाही, कारण की ते असे कामं झालेले की वापरण्यासारखेच नाही ते. ते तेवढे सगळं व्यवस्थित लक्ष देऊन केलं पाहिजे, ही समस्या आहे आमची.
हे आहे पाण्याचं मशीन. तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की हे कार्ड कॅश केल्यानंतर 20 लिटर पाणी मिळू शकतं, पण आम्ही 2-3 वेळेस ट्राय केल्यानंतर हे टाकल्यानंतर मिनिमम 16 ते 17 लिटर पाणी आम्हाला मिळतं.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव दीपक देसले.
दीपक देसले.
मी वेळोवेळी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पण सूचना दिल्या, पण ते म्हणत आमच्या हातात नाही, ते सेटिंग करावी लागेल बस.
हे मशीन ग्रामपंचायतीने बसवलेलं आहे का?
हो, ग्रामपंचायतीने
आणि ऍक्च्युली त्याच्यात 5 रुपये टाकल्यानंतर
नाही, त्यांनी कार्ड दिले पंचायतने, ते तिथं स्वॅप करावं लागतात, ते केल्यानंतर 20 लिटर पाणी मिळतं असं त्यांनी सांगितलं होतं, पण ते पाणी 15 ते 16 लिटर पाणी मिळतं.
मग पाण्याची जी तर तफावत होते त्याबाबत ग्रामपंचायतीला तुम्ही कळवलेलं आहे का?
हो, कळवलेलं आहे.
तर ग्रामपंचायतीचं म्हणणं काय पडतं त्यावर?
ते म्हणतायत की ती सेटिंग आमच्या हातात नाही, ते बघावं लागेल, कळवलं गेलं आहे.
नेमकं कोणाच्या हातात आहे हे विचारलं नाही?
ते आता प्रशासन सांगतात, त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. भाऊसाहेब पण याच्यावर काही बोलत नाही. ग्रामसेवक
येथील सरपंच कोण आहेत?
सरपंच इथं नाही, उपसरपंच म्हणून पदाधिकारी तर शिवाजी देसले.
शिवाजी देसले. आपल्या युवा मराठा न्यूज चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून राहा आमच्यासोबत अपडेट.